मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय होईल कधी कोणी सांगू शकत नाही, परंतु सध्या महत्त्वाची अपडेट समोर येते. देवेंद्र फडणवीस यांनी चक्क शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यापुढे घेतले लोटांगण. बातमी महत्त्वाची आहे. उद्धव ठाकरे फडणवीस यांना कसे करतायत चेकमेट, बातमी सर्व पूर्णपणे बघा. मित्रांनो, सध्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी असलेलं एक नेतृत्व आहे. नेमकं कसं ठाकरेंना घातलंय फडणवीसांनी लोटांगण. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे एकच नाव आहे ज्याच्या भोवती संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण फिरतंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, 40 आमदारांना फोडून मुख्यमंत्री शिंदेंना बनवलं गेलं, मंत्र्यांना फोडलं गेलं, खासदार फोडले, नेते फोडले, नगरसेवक फोडले, तरी उद्धव ठाकरे हा माणूस संपायला तयार नाही. त्यांचा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, त्यानंतर तेवढं भागून देखील सध्या फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडली, अजित पवारांना फोडलं, अजित पवारांचा पक्ष नेला, अजित पवारांना घेऊन गेले, शरद पवारांचा पक्ष चिन्ह सर्व नेलं, परंतु तरीसुद्धा उद्धव ठाकरे मात्र संपत नाहीत. उद्धव ठाकरेंच्या नावासमोरचं राजकारण, त्यांच्या केंद्रबिंदू हा संपणारा नाही हे आता फडणवीसांना कळून चुकलं होतं. एवढं करून देखील त्यांना पुढे मनसेची साथ घ्यावी लागते. याच कारणास्तव उद्धव ठाकरे हे राज्यातील किती मोठं नेतृत्व आहे हे वारंवार सांगायला गरज नाही. राज ठाकरेंना देखील त्यांनी सोबत घेतलं आणि ठाकरेंना कसं हरवता येईल, चहूबाजूंनी ठाकरेंना कसं डॅमेज करता येईल, परंतु उद्धव ठाकरे मात्र यांनी कधी हार नाही मानली. ठाकरे लढत राहिले, ठाकरे आपल्या शिवसैनिकांच्या बळावरती, आपल्या सहानुभूतीच्या लाटेवरती लढत राहिले आणि ठाकरेंनी लोकसभा निवडणुकी जाहीर होण्याच्या अगोदर सबंध महाराष्ट्रामध्ये शिंदेंना आणि फडणवीसांना सळो की पळो करून सोडलं आहे आणि याची धगधग केंद्रापर्यंत पोहोचली, नरेंद्र मोदींपर्यंत पोहोचली. या ठाकरेंचं काहीतरी करा. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्यापुढे देवेंद्र फडणवीस यांनी लोटांगण घातल्याचं चिन्ह आहे. ठाकरे महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकी अगोदर फिरतायत, पायामध्ये भिंगरी घालून प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले दौरे करतायत आणि दौऱ्याला मिळणारा प्रतिसाद त्याचवेळी ठाकरेंच्या शिवसेनेत होणारे पक्षप्रमुख हे पाहता भाजपला आता महाराष्ट्रामध्ये मिशन 45 राबवणं अतिशय जड चाललं आहे. नवे नव्हे तर मिशन 25 देखील आता हातात येते की नाही हा देखील त्यांना खूप मोठा प्रश्न सध्या पडू लागला आहे. केंद्राने फडणवीसांचे कान टोचल्याची ही बातमी समोर येते.
त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या सभेला होणारी गर्दी येणाऱ्या निवडणुकींचे चुणूक दाखवते. निकाल काय असतील, ठाकरे भाजपला कसे जड जातील? प्रत्येक मतदारसंघामध्ये ठाकरेंचा एक वचप आहे. त्या वचप्यामुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस यांना एकत्र घेऊन उद्धव ठाकरे मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या गर्दीला स्वरूपून महाराष्ट्रात पुन्हा एकदा नवीन अध्याय रचतील आणि भाजप मात्र बघत राहील. हा एक नवीन कल राज्याच्या हातामध्ये येतोय. त्यामुळे उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांना सरस ठरलेत. नवे नवे तर देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंच्या समोर सपशेल लोटांगण घातलंय, अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात बघायला मिळते. मित्रांनो, आपल्या यावरती प्रतिक्रिया काय आहेत नक्की नेमक्या शब्दात कळवा. धन्यवाद.